हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना नमस्कार. सगळे विद्यार्थी आणि पालक या सेशनला जेवढे काही विद्यार्थी उपस्थित आहेत आणि यानंतर पण जो व्हिडिओ यूट्यूबवरचा बघणार आहेत त्या सगळ्यांना हॅलो.
It's seven o'clock.
कालच नीटची एक्झाम झाली आहे, सो बऱ्यापैकी स्ट्रेस कमी झाला. खूप दोन वर्ष या परीक्षेचा आपण अभ्यास केला. काही लोकांनी रिपीट ड्रॉप इयर होतं, काही वर काही वर्ष याच्यासाठी दिलेत. सो खूप सारे कष्ट तुमचे सगळ्यांचे या पाठीमागं आहेत. सो एकतर पहिलं तरी लाईक सगळ्यांसाठी एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही हा मोठा टप्पा पूर्ण केला. आता दुसरं की आता लगेच काय करायचं आहे आणि तुम्ही सर काय सांगता एक्झॅक्टली, तर पहिलं तरी मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की नुकतीच एक्झाम झाली आहे, या दोन वर्षांमध्ये तुम्ही काही गोष्टींचा सॅक्रिफाईस केला होता, काही स्किल्सचा सॅक्रिफाईस केला होता, काही गोष्टी तुम्ही मिस करत होतात. फॉर एक्झाम्पल, एखादं बुक रीड करायचं असेल तर ते बुक रीड करणं राहून गेलेलं, ते वाटत होतं मनात कुठंतरी हे रीड करायला पाहिजे, आत्ता वाचायला पाहिजे, पण आत्ता इम्पॉर्टंट आहे बायोलॉजी, आत्ता इम्पॉर्टंट आहे केमिस्ट्री, आत्ता इम्पॉर्टंट आहे फिजिक्स, तर आपण त्याच्याकडे डायव्हर्ट झालो आणि फिजिक्स आणि केमिस्ट्री आणि बायोलॉजी वाचायला लागलो, कारण ते गरजेचं होतं. पण एका अर्थानं ते पण आता वेळ आहे तुम्हाला, तुम्ही एका मोठ्या फेजमधून बाहेर पडता, तर या ज्या स्किल्स आहेत त्या स्किल्सवर काम करायला सुरुवात करा, काही बुक्स रीड करायला सुरुवात करा. मी आत्ता तरी सुरुवातीला हेच सांगेन की काही गोष्टी राहिल्या त्या करायला सुरुवात करा. फॅमिलीनं पण अनेक सॅक्रिफायसेस केलेत, फॅमिलीनं पण अनेक कॉम्प्रोमाइजेस केलेत, तर पहिलं तरी फॅमिलीला घेऊन कुठंतरी फिरायला जा, हे पण जास्त योग्य आहे, हे पण चांगलं आहे. यात सगळ्यात दोन वर्षांचा स्ट्रेस कुठेतरी रिलीज झाला पाहिजे. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून फिरणं बाहेर हे जास्त चांगलं असू शकतं. ट्रॅव्हल करणं, फॅमिली बरोबर ट्रॅव्हल करणं खूप चांगलं असू शकतं. बुक्स रीड करा, नवीन स्किल्स काय असू शकतात ते पण अपडेटेड स्किल्सवर काही फोकस करता येईल का, नवीन स्किल्स आपल्याला काही गेन करता येतील का, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करा. सो पहिलं तरी नीटची एक्झाम झाली, आता थोडं स्ट्रेस फ्री राहा. आता याच्या पुढं काय करायचं आहे, काय कट ऑफ लागतील, काय पर्सेंटाईल, म्हणजे लाईक रिझल्ट कसा लागेल, मार्क्स काय लागतील, याच्यावर बोलायचं झालं तर सगळ्यात पहिलं तरी या वर्षीचा पेपर मी जेवढं काही स्टुडंट्स करून ऐकलं तर साधारण मॉडरेट असा पेपर होता. त्याच्यामुळं या सगळे या वर्षीचे कट ऑफ आणि या सगळ्या गोष्टी फार फ्लक्च्युएट होतील असं वाटत नाही. पण एक्झॅक्टली खरं सांगतो तुम्हाला की कट ऑफचा अनालिसिस तुम्हाला ऑल इंडिया रँक नंतर येतो. ज्यावेळी रिझल्ट लागतो ऍक्च्युली नंबर ऑफ स्टुडंट्स कळतात आणि नंबर ऑफ स्टुडंट्सवरून ऑल इंडिया रँक कळतो, त्यावेळी एक्झॅक्टली कट ऑफ किती लागेल याचा अंदाज येतो. यावर्षी नंबर ऑफ सीट्स वाढतात, कॉलेजेस खूप सारे कॉलेजेस वाढतात, देशात वाढतात, महाराष्ट्र राज्यात गव्हर्नमेंट कॉलेज वाढतात, प्रायव्हेट कॉलेजेस काही परमिशनसाठी गेलेत. सो या सगळ्यामुळे काय होतं की सीट्स वाढतात. सो कट ऑफवर अफेक्ट कुठल्या गोष्टींचा होतो तर सीट्सचा, नंबर ऑफ सीट्स किती वाढलेत याचा अफेक्ट होतो. दुसरं मुलांना पेपर कसा गेलाय त्याचा अफेक्ट होतो. या दोन्ही दृष्टिकोनातून बघितलं तर हा कट ऑफ साधारण कमी जास्त होऊ शकतो, प्लस मायनस. असा अंदाज आहे की हा कट ऑफ थोडा कमीच होईल या वर्षीचा, म्हणजे साधारण पाच ते दहा मार्कांनी फार मोठा फरक होईल पडेल असं वाटत नाही, पण कमी होईल असं तरी वाटतं. पण याच्यामध्ये अजून काही गोष्टी बदलू शकतात, ते त्या ऑल इंडिया रँकवर बदलू शकतात. ज्यावेळी आपल्याकडे ऍक्च्युअल ऑल इंडिया रँक येतो, आपल्या हातात ए I R येतो आपला, त्यावेळी आपल्याला कळतं की एक्झॅक्टली हे कट ऑफ लागणार आहेत. कारण लास्ट इयरचा ऑल इंडिया रँक हा होता आणि लास्ट इयरचे मार्क्स हे होते आणि या वर्षीचा ऑल इंडिया रँकला हे मार्क्स आहेत. सो आपल्याला त्यावेळी एक्झॅक्टली अंदाज येतो की कट ऑफ हा एक्झॅक्ट लागू शकतो. सो आता बेसिकली कट ऑफच्या बाबतीत थोडाफार प्लस मायनस राहू शकतात. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये आता जर बघायला गेलं तर तुम्हाला काय इन्फॉर्मेशन आत्ता गरजेची आहे, तुमच्यासाठी आत्ता काय करणं गरजेचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचा टेंटेटिव्ह स्कोर. आता काही लोकांनी, मला वाटतं नाईन्टी पर्सेंट स्टुडंट्सनी आपला टेंटेटिव्ह स्कोर बघितला, आपल्याला किती मार्क्स पडणार आहेत हे त्यांनी सांगितलं. मला कालपासून खूप सारे फोन आले की सर एवढे मार्क्स पडतात तर आता काय होईल, आता काय होईल, आता काय करायला पाहिजे एक्झॅक्टली. सो हे आत्ता करणं गरजेचं आहे का, तर हो आहे. थोडी एन्झायटी येते, थोडं टेन्शन येतं, थोडं स्ट्रेस येतो की आत्ता करू की नको, आत्ता करू की नको, मार्क्स बघू की नको, कमी पडले तर उगाच सुट्टीचा म्हणजे सुट्टी माझी वाया जाईल, मला कुठेतरी वाईट वाटायला लागेल वगैरे वगैरे, अशी कुठेतरी मनात भीती असते. पण एका अर्थानं हे काढायला पाहिजे. का काढायला पाहिजे, तर एक्झामचा रिझल्ट लागला ना की तुमच्या हातात खूप कमी दिवस असणार आहे. त्यावेळी तुमच्या हातात दहा ते पंधरा दिवस असणार आहेत, तर कारण त्या दहा ते पंधरा दिवसानंतर लगेच ऍडमिशन प्रोसेस स्टार्ट होणार आहे. So as early as possible आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपल्या हातात किती स्कोर आहे, आपल्याला किती स्कोर आहे. सो आपल्याला पुढचा प्रोसेस फ्लो ठरवता येईल. आणि याला पॅरेंट्सनी आणि स्टुडंट्सनी थोडं फ्रेंडली घेणं गरजेचं आहे की बाबा एवढा स्कोर येतो तर आता काय करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला आफ्टर रिझल्टच आपल्याला सामोरं जायचं. सो तुमच्या सुट्ट्यांवर निष्कारण त्याचा परिणाम होऊ देऊ नका. सो बेसिकली स्कोर काढा. याच्याने दुसरा फायदा काय होतो, आन्सर की तुमच्या रिलीज झालं, आन्सर की म्हणजे आत्ताच्या काही आन्सर की रिलीज झाल्या त्या फायनल नाही आहेत, त्या सगळ्या अनऑफिशियल आन्सर कीज आहेत. कोचिंग क्लासेसने त्यांच्या त्यांच्या लेवलला सगळ्या आन्सर कीज दिल्या, त्या सगळ्या करेक्ट असतीलच, पण त्याच्यामध्ये काही प्लस मायनस असू शकतात. सो नीटची ज्यावेळी फायनल आन्सर की येईल ती एक्झॅक्ट आन्सर की असेल, ती फायनल आन्सर की वरून आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. सो फायनल आन्सर की वरून ज्यावेळी एक्झामचा स्कोर निघेल त्याच्यानंतर लगेच दोन दिवसांमध्ये रिझल्ट निघतो. आणि हा रिझल्ट कधी निघेल तर लास्ट इयरला सात मेला एंट्रन्स एक्झाम झालेली, सात मेला दोन हजार तेवीसची एंट्रन्स एक्झाम झालेली आणि त्याचा रिझल्ट आलेला तेरा मेला. सो यावर्षी जर तुम्ही तो गॅप तेरा सॉरी तेरा जूनला सॉरी सात मेला एंट्रन्स एक्झाम झालेली आणि तेरा जूनला त्याचा एंट्रन्स एक्झामचा रिझल्ट आलेला. तशी या म्हणजे साधारण एक महिन्याचा तीस दिवस ते चाळीस दिवसांचा कालावधी असतो, त्या दिवसांमध्ये हा रिझल्ट लागेल.
कालच एक एन टी एचं नोटिफिकेशन रिलीज झालं आणि भरपूर सारे सोशल मीडियावर रुमर्स होते, भरपूर सारे अफवा होत्या की काही ठिकाणी पेपर लीक झाला आणि त्या लीक झालेल्या पेपरमुळं एक्झाम परत एकदा घेतली जाईल. मग त्यात काही खरं आहे का, त्यात काही तथ्य आहे का, तर असं काहीही नाही. सवाई माधोपूर नावाचं एक शहर आहे, त्या शहरामध्ये एका सेंटरवर फक्त पेपर म्हणजे काही लोकांनी पेपर घेतला आणि ते बाहेर गेले, निघून गेले तिथल्या एक्झामिनरने अडवून सुद्धा. आणि त्याच्यामुळं काय झालं की तिथल्या म्हणजे त्या सेंटरवरच्या मुलांची परत एकदा एक्झाम घेतली, पण असं बाकीच्या कुठल्याही सेंटरवर झालेलं नाही. त्यामुळे पहिली गोष्ट ही डोक्यातून काढून टाका की एक्झाम परत एकदा होईल का, तर नाही. एक्झामचा पेपर लीक झाला होता का, नाही. याचा सगळ्या गोष्टी एन टी एनं स्पष्ट डिक्लेरेशन दिलेलं आहे. त्याच्या नोटिसेस ग्रुपवर सुद्धा आपल्या आहेत, नसतील तर आपण पाठवूयात. पण ह्या सगळ्या एन टी एनं काल रिलीज केलेल्या, आज सकाळी सुद्धा काही गोष्टी रिलीज केल्यात की काही ठिकाणी काही सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्यात की ही एक्झाम लीक झालेली, पेपर लीक झालेला, नव्यानं पेपर घ्यावा, सगळ्या गोष्टी. पण असं काहीही होणार नाही, याची झिरो पर्सेंट पॉसिबिलिटी आहे. सो लक्षात ठेवा की आपल्याला परत एकदा एंट्रन्स एक्झाम द्यायची नाही आणि याच एंट्रन्स एक्झाम दिलेल्या दिलेल्या एंट्रन्स एक्झामचा जो स्कोर येईल त्याच्यावरच आपल्याला ऍडमिशन प्रोसेसला सामोरं जायचं. सो बेसिकली हा रिझल्ट जो आहे तो तीस ते चाळीस दिवसांमध्ये आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी लगेच ऍडमिशन प्रोसेसला स्टार्ट होईल. आणि ऍडमिशन प्रोसेसमध्ये इम्पॉर्टंट सगळ्यात गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी असणार आहे ती असणार आहे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट शिवाय आपण भारतात राहतो, भारतामध्ये डॉक्युमेंट शिवाय काहीही होत नाही. त्यामुळं तुम्ही आहेत का, तुमचा डोमिसाईल कुठला आहे, तुमची नॅशनॅलिटी कुठली आहे, तुमची कॅटेगरी कुठली आहे, त्याचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का, व्हॅलिडिटी आहे का, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का, ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे का, या सगळ्या गोष्टी तुमच्या त्या त्यावेळी लागणार आहेत ऍडमिशन प्रोसेसला. हा मे महिना आहे, आता सध्या इलेक्शन्स चालू आहेत, उद्या काही ठिकाणचे इलेक्शन्स तिसऱ्या टप्प्यातले होतात, सो जूनमध्ये त्याचा रिझल्ट आहे, त्याच्यामुळं सगळ्या गव्हर्नमेंट सिस्टम्स बिझी आहेत. सो काही वेळा या एंट्रन्स एक्झामच्या रिझल्टमुळं किंवा रिझल्ट लागल्यानंतर प्रोसेस चालू होईल, प्रोसेस करणारी ऑथॉरिटी वेगळी आहे आणि ही रिझल्ट सॉरी हे डॉक्युमेंट्स देणारी ऑथॉरिटी वेगळी आहे. सो डॉक्युमेंट्स देणारी ऑथॉरिटी थोडा डिले करू शकते, त्यामुळे ॲज अर्ली ॲज पॉसिबल तुम्ही डॉक्युमेंट्सला अप्लाय करायला पाहिजे. त्याच्यामध्ये मेजरली डोमिसाईल सर्टिफिकेट सगळ्यांच्याकडे असायला पाहिजे, caste certificate, caste validity, non creamy layer या गोष्टी येण्यासाठी कालावधी मोठा लागतो. सो जास्तीत जास्त लवकर तुम्ही जेवढ्या द्याल डॉक्युमेंट्स तेवढ्या पटकन तुमच्या हातात डॉक्युमेंट्स परत मिळतील. त्याच्यामध्ये काही क्युरीज रेज होऊ शकतात, त्या त्यावेळी त्याच्या हिअरिंग चालतात, त्या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी व्हायला पाहिजेत, म्हणून लवकरात लवकर डॉक्युमेंट्सला अप्लाय करा. सो ऍडमिशन प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे डॉक्युमेंट्स. मी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं बघितलं की त्यांचे ऐनवेळी डॉक्युमेंट्स नसतात आणि त्यांचे ऍडमिशन कॅन्सल होतात. सो ते झालं नाही पाहिजे आपल्या बाबतीत, म्हणून आत्तापासून डॉक्युमेंटची तयारी करायला सुरुवात करा. उद्या परवापासूनच डॉक्युमेंट्स काय लागतात त्याच्या लिस्ट आपल्याकडे सगळ्यांच्याकडे असतीलच. सो त्या डॉक्युमेंट्सवर काय प्रिपरेशन करता येतं, त्या डॉक्युमेंट्स कशा पद्धतीने काढता येतील याची माहिती घ्यायला सुरुवात करा. जवळच्या महाई सेवा केंद्राला भेट द्या किंवा तहसीलदार कार्यालयाकडे जा, ते लवकर तुम्हाला डॉक्युमेंट्स अवेलेबल करून देऊ शकतात. सो लवकरात लवकर डॉक्युमेंट्सना अप्लाय करा. जे काही व्हॅलिडिटीचे डॉक्युमेंट्स आहेत, नॉन क्रिमिनलचे डॉक्युमेंट्स आहेत, त्याला डॉक्युमेंट्सला काही जोडण्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात, ते पण ॲज अर्ली ॲज पॉसिबल काढून द्या. State E W S, state E W S सध्या द्यायचं बंद केलेलं आहे. स्टेट ईडब्ल्यू एस लोकांना देत नाहीयेत. सो आत्ता माझं सजेशन राहतं की तुम्ही सेंट्रल ईडब्ल्यू एस काढून ठेवा. जे डॉक्युमेंट सेंट्रल ईडब्ल्यू एस काढण्यासाठी लागतात तेच स्टेट ईडब्ल्यू एस काढण्यासाठी लागतात. सो सेंट्रल ईडब्ल्यू एस असल्यामुळे तुमचा फायदा होऊ शकतो स्टेट ईडब्ल्यू एस काढण्यासाठी. सो स्टेट ईडब्ल्यू एस त्यावेळी लवकरात लवकर निघेल, त्यामुळं आता तरी सेंट्रल ईडब्ल्यू एस वर काम करा आणि ते काढा. आणि हे सगळा मेजर रोल याच्यामध्ये पॅरेंट्सचा असणार आहे. सो पॅरेंट्सनी याचा सगळ्यामध्ये पुढाकार घ्यायचा आणि लवकरात लवकर डॉक्युमेंट्स काढण्यावर भर द्यायचा आहे. असं सगळं आता हा जो कालावधी असणार आहे तुमच्याकडे, म्हणजे आता पाच मे, आज सहा मे आहे, सहा मे पासून जवळजवळ आपण कन्सिडर करू की दहा तारखेला, दहा जूनला आपला रिझल्ट लागणार आहे. या दहा जून पर्यंत आपल्याला या दोन तीन गोष्टी करायच्या. पहिलं तरी स्ट्रेस घेऊ नका, रिलॅक्स राहा, कुठेतरी फिरायला जाऊन या, कुठेतरी काहीतरी नवीन स्किल्स शिकण्याचा ट्राय करा, काही चांगल्या गोष्टी मिळतात का हे बघा. त्याच्या बरोबरीनं रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कुठले लागतात आपल्याला, आपण कोणत्या ऍडमिशन प्रोसेसमध्ये जाणार आहे हे इम्पॉर्टंट आहे. त्या ऍडमिशन प्रोसेसनुसार आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याची तयारी आपल्याकडे आहे का, जेणेकरून ऍडमिशन प्रोसेस वेळी आपल्याकडे कुठलीही गडबड नाही झाली पाहिजे. फ्लो न म्हणजे स्मूथली ऍडमिशन प्रोसेस आपली झाली पाहिजे, याच्याकडे आपला फोकस असायला पाहिजे. सो दहा तारखेनंतर लगेच वीस तारखेला ऍडमिशन प्रोसेस स्टार्ट होईल. त्यावेळी आपल्याला कमीत कमी वेळ लाग म्हणजे कमीत कमी वेळ मिळणार आहे, त्यावेळी आपल्याकडे जास्त वेळ नसणार आहे, त्यामुळं त्या वेळेत आपल्याकडे डॉक्युमेंट्स असायला पाहिजे. पंधरा दिवसांमध्ये ऍडमिशन प्रोसेस चालू होणार आहे. सो प्रोसेसमध्ये जाताना आपल्याकडे डॉक्युमेंट्स असायला पाहिजे. सो आता डॉक्युमेंट्सची तयारी तुम्ही करून घ्या. आणि टेंटेटिव्ह स्कोर किंवा मला एवढे मार्क्स पडतात आणि एवढ्या मार्क्सवरून मी कुठे जाऊ, मी काय करू शकतो, मी कुठल्या ऑप्शन्सना जाऊ शकतो, याचा पण विचार करून ठेवा. एमबीबीएस सगळ्यात महत्वाचं कोर्सेस वाईज बघितलं तर नीट या परीक्षेनंतर खूप सारे कोर्सेस अवेलेबल आहेत. याच्यामध्ये सगळ्यात मेजर डिग्री प्रोग्राम आहे एमबीबीएस. देशामध्ये एमबीबीएसची ऍडमिशन प्रोसेस आणि एमबीबीएस या सगळ्यावर खूप काम होतं. एमबीबीएस वर अडकून राहू नका. काही लोकांचा स्की-, काही लोकांचा स्कोर कमी येतो, म्हणजे एमबीबीएस मिळत आहे, खूप चांगली गोष्ट आहे, तुम्हाला मिळत आहे, तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला अपिअर करताय, तुम्ही प्रायव्हेट कॉलेजकडे जाताय, तर खूप चांगली गोष्ट आहे. पण याच्या व्यतिरिक्त पण काही ऑप्शन्स आहेत. नीटची परीक्षा तुम्ही कमी मार्क्स पडले तुम्हाला तर तुमच्यासाठी सगळं काही संपलं असं नाहीये, तुमच्याकडे नंबर ऑफ ऑप्शन्स पण आहेत. त्यामध्ये बीडीएस आहे, बीएमएस आहे, बॅचलर ऑफ वेटरनरी सायन्सेस आहे, पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, खूप सारे ऑप्शन्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे ऑप्शन्सकडे आता बघू शकता तुम्ही, आता काय काय माझ्याकडे अवेलेबल आहे त्याचा पण आपण विचार करू शकता.
आता या सगळ्या पूर्ण प्रोसेसचा विचार केला, म्हणजे पूर्ण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या सगळ्यामध्ये इम्पॉर्टन्स असतात. म्हणजे आता तुमच्या हातात रिझल्ट ज्यावेळी येईल त्याच्यानंतर ऍडमिशन प्रोसेसचा विचार करता तुम्ही. ऍडमिशन प्रोसेसमध्ये दोन तीन वेगवेगळे भाग असतात. एक ऑल इंडिया लेवलची ऍडमिशन प्रोसेस असते, दुसरी महाराष्ट्राची वेगळी ऍडमिशन प्रोसेस असते. फक्त महाराष्ट्रातला एटी फाईव्ह पर्सेंट कोटा जो गव्हर्नमेंट कॉलेजचा आहे आणि हंड्रेड पर्सेंट कोटा जो प्रायव्हेट कॉलेजचा आहे त्याची ऍडमिशन प्रोसेस वेगळी असते. त्याच्या बरोबरीनं दुसरं एक ऍडमिशन प्रोसेस असते की अदर स्टेट, म्हणजे मला कर्नाटकामध्ये जाऊन अप्लाय करता येईल का, मला केरळला जाता येईल का, मला तेलंगणाला जाता येईल का, मला मध्य प्रदेशला जाता येईल का, याच्या अदर स्टेटच्या ऍडमिशन प्रोसेस वेगळ्या असतात. सो प्रत्येकाची ऍडमिशन प्रोसेस वेगळी असणार, प्रत्येकाच्या काही गोष्टी वेगळ्या असणार, प्रत्येकाचे प्रोसेस फ्लो वेगळा असणार. आपल्याला त्याची सगळ्याची इन्फॉर्मेशन वेळच्या वेळी घ्यायला पाहिजे, हे पण आपल्या एका एंडला डोक्यात असायला पाहिजे. दुसरं, पॅरेंट्सच्या बाजूने एक महत्वाची गोष्ट सांगून ठेवतो की तीन टाईपचे कॉलेजेस आपल्याकडे असतात. कुठल्याही कोर्सला जा तुम्ही, एमबीबीएस ला जा, बीडीएस ला जा, बीएमएस ला जा, बीएचएमएस ला जा, याच्यामध्ये तीन टाईपचे कॉलेजेस आहेत. पहिला गव्हर्नमेंट कॉलेज. गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे पूर्ण गव्हर्नमेंट कॉलेज, ज्या कॉलेजमध्ये सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंट करतं, गव्हर्नमेंटमुळं म्हणजे गव्हर्नमेंट ते कॉलेज रन करतं, याला गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतात. म्हणजे K E M, Seth G S medical college, B J medical college, Grant म्हणजे जे जे हॉस्पिटल, ही मिरज मेडिकल असेल किंवा साताऱ्याचं कॉलेज असेल, कोल्हापूरचं आर सी एस एम असेल, ही सगळी कॉलेजेस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस पूर्ण म्हणजे लाईक त्याचं run and organised by run by government असतं. दुसरा टाईप आहे प्रायव्हेट कॉलेज, आणि ज्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असं पण म्हटलं जातं. काही वेळा आपल्या डोक्यात कन्फ्युजन असतं की सर सेमी गव्हर्नमेंट वेगळं आणि प्रायव्हेट वेगळं, मला प्रायव्हेट नको, मला सेमी गव्हर्नमेंट पाहिजे. असं नाहीये, सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट एक आहे. तुम्ही डोक्यात हे ठेवा की जे कॉलेज म्हणजे एखादी प्रायव्हेट ट्रस्ट असतं किंवा एखादी पॉलिटिशियन व्यक्ती असते, ते प्रायव्हेट हॉस्पिटल असतं, त्याला लागून असणारं कॉलेज आहे, पण त्या कॉलेजचा जो सिलेबस असतो, त्या कॉलेजचा पेपर असतो, तो तो एमयूएचएस निघत काढत असतो. तर हे प्रायव्हेट कॉलेज आहे, त्याला त्याच्यामध्ये गेल्यानंतर रिझर्वेशन बेनिफिट तुम्हाला मिळतो, त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळतात. हे प्रायव्हेट कॉलेज आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी रिझर्वेशन असेल किंवा स्कॉलरशिप्स असतील तर त्या हाफ असतात. तर प्रायव्हेट कॉलेज म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, असं दुसरे टाईपचे कॉलेज असतात. आणि तिसरा टाईप आहे डीम्ड युनिव्हर्सिटी, म्हणजे स्वायत्त इन्स्टिट्यूट, सेल्फ ऑटोनॉमस कॉलेजेस, हे तिसरा टाईप. ह्या तीन मेजर टाइप्समध्ये ही कॉलेजेस डिवाइड केली जातात, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट, तिसरा टाईप आहे डीम्ड युनिव्हर्सिटी. या तीन मेजर कॅटेगरीज आहेत, या तीन मेजर रोल्स, तीन मेजर कॅटेगरीज मध्ये हे कॉलेजेस डिवाइड होतात. महाराष्ट्रामध्ये विचार केला तर लास्ट इयरचा क्लोजिंग कट ऑफ होता एमबीबीएसचा फाईव्ह एटी फोर मार्क्सचा. मार्क्स वाईज विचार केला तर फाईव्ह एटी फोर मार्क्सचा. सो मार्क्सचा गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ आहे एमबीबीएसचा, मी सांगतो एमबीबीएसचा. त्याच्यानंतर प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर फाईव्ह ट्वेंटी फाईव्ह मार्क्स पर्यंत लास्ट इयरला प्रायव्हेट कॉलेज क्लोज झालं. आता गव्हर्नमेंटचा फी स्ट्रक्चरचा अंदाज घेतला तर सगळ्यांना माहिती आहे की गव्हर्नमेंटचं फी स्ट्रक्चर ऐंशी हजार ते एक लाख वीस हजारच्या दरम्यान असतं, ऍव्हरेज एक लाख रुपये फी स्ट्रक्चर असतं.
ह्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फीज हा खूप मोठा तुम्हाला बेनिफिट राहतो की इथं फीज तुम्हाला कमी द्याव्या लागतात. जर तुमचं उत्पन्न आठ लाखांच्या आतलं असेल तर इथं पन्नास टक्के स्कॉलरशिप सुद्धा मिळते, तुम्हाला कमी फीसमध्ये इथं एज्युकेशन मिळू शकतं. दुसरी जी प्रायव्हेट कॉलेजमध्ये कॉलेजेस असतात महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पाच लाख पन्नास हजार रुपये प्रायव्हेट कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे आणि जास्तीत जास्त सोळा लाख साठ हजार रुपये. याचा ॲव्हरेज जर बघितलं तर सात ते आठ लाख रुपयेपर्यंत प्रायव्हेट कॉलेजचं फी स्ट्रक्चर राहतं. आणि याचा लास्ट इयरचा कट ऑफ होता पाचशे पंचवीस, म्हणजे पाचशे एक्क्याऐंशी तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज मिळत आहे, पाचशे पंच पाचशे एक्क्याऐंशी मार्कांच्या खाली आलात तुम्ही, पण पाचशे पंचवीस मार्कांच्या वरती मार्क्स राहिले तुमचे तर तुमच्याकडे दुसरा ऑप्शन आहे की तुम्ही प्रायव्हेट कॉलेज ट्राय करू शकता. प्रायव्हेट कॉलेजला पण तुम्हाला स्कॉलरशिप मिळते. इथं सुद्धा तुमचं उत्पन्न आठ लाखांच्या आत असेल तर इथं पन्नास टक्के तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल, पन्नास टक्के तुमच्या फीज वेव केल्या जातील, स्कॉलरशिप मिळेल. इथं सुद्धा तुम्ही ईबीसी क्लेम करू शकता, ओबीसी मधनं तुम्हाला fifteen percent reserve fifty percent reservation fees मध्ये मिळू शकतं. त्याच्याबरोबरीने S C S T N T या कॅटेगरीजना पूर्ण फी स्ट्रक्चर प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा माफ असतं. त्यामुळे प्रायव्हेट कॉलेजचा तुम्ही विचार करू शकता. जर त्याच्या खाली स्कोर राहत असेल तर तुम्ही अदर कोर्सेसचा विचार करू शकता, किंवा जर तुम्हाला करायचंच आहे एमबीबीएस तर तिसरा ऑप्शन तुमच्याकडे राहू शकतो deemed universities. Krishna, D Y Patil, Bharati Vidyapeeth, Symbiosis हे सगळे कॉलेजेस हे डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत. यांचा ॲव्हरेज फी स्ट्रक्चरचा विचार केला तर वीस लाखांपर्यंत पर इयर फी स्ट्रक्चर राहतं. सो डीम्ड युनिव्हर्सिटीज हा तिसरा पर्याय एमबीबीएस राहू शकतो. अशा पद्धतीनं B D S, B M S, B H M S, physiotherapy या सगळ्या कोर्सेसमध्ये गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड युनिव्हर्सिटी या तिन्हीमध्ये या ऍडमिशन या तिन्हीमध्ये ज्या तीन टाईपचे कॉलेजेस आहेत आणि या सगळ्यासाठी म्हणजे आता विचार केला तर महाराष्ट्रामधली जेवढी काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजेस आहेत या प्रायव्हेट कॉलेजसाठी Maharashtra medical admission process run होते. देशभरातला गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजे देशभरातल्या गव्हर्नमेंट कॉलेजचा फिफ्टीन पर्सेंट कोटा आणि डीम्ड युनिव्हर्सिटीचा हंड्रेड पर्सेंट कोटा यासाठी ऑल इंडिया ऍडमिशन प्रोसेस असते, मेडिकल काउन्सिल कमिटी ती रन करते. महाराष्ट्रातली आयुर्वेदाची किंवा महाराष्ट्रातले आणि देशातले आयुर्वेदाचे डीम्ड युनिव्हर्सिटीज याच्यासाठीचा एक वेगळा कोटा आहे, याच्यासाठी डबल ए ट्रिपल सी नावाची वेगळी ऍडमिशन प्रोसेस आहे. महाराष्ट्रातली वेटरनरी सायन्सेसची कॉलेजेस याच्यासाठीची ऍडमिशन प्रोसेस वेगळी आहे. सो याच्या ऍडमिशन प्रोसेस वेगवेगळ्या असणार आहे. थोडा आपल्याला आता इथनं पुढे थोडं अलर्ट या प्रोसेस आणि या सगळ्याच्या बाबतीत राहावं लागणार आहे, याची पण आपण सगळ्यांनी एकदा काळजी घ्यायची, विशेषतः पालकांनी पण. आणि या सगळ्यामध्ये खूप सारे म्हणजे खूप सारे म्हणजे हे सगळे मी तुम्हाला इंटिमेशन आता देऊन ठेवतो की या सगळ्यामध्ये तुम्हाला फ्रॉड कॉल्स येऊ शकतात, तुम्हाला फ्रॉड मेल्स येऊ शकतात. आता रिसेंट मला म्हणजे एक आता सेशन चालू होण्याच्या एक अर्धा तासांपूर्वी एका विद्यार्थ्याला जेईई मेनचा मेल आला की लाईक तुमच्या तुमचं सिलेक्शन झालं आणि वगैरे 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 मेल वरून आलं. सो पहिलं तरी या फ्रॉड कॉल्सना, फ्रॉड मेसेजेसना, फ्रॉड मेल्सला बळी पडायचं नाही.
ही गोष्ट आपण पक्की ठरवायची की एक्झॅक्टली ऑर्गनाइज्ड इन्फॉर्मेशनवर मी विश्वास ठेवेन. मी सर तुम्हाला एवढं इथं इथं ऍडमिशन मिळवून देतो, मी कॉल मला कॉल येतोय सर मला इथं इथं माझी सीट आहे, इथं मी तुम्हाला ऍडमिशन मिळवून देतो, एवढे पैसे ट्रान्सफर करा, असं होत नाही. ऍडमिशन प्रोसेस ठरलेली आहे, या ऍडमिशन प्रोसेसमधनं जायचं आहे तुम्हाला, इथं काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तिथं काही गोष्टी द्यायच्या आहेत, या प्रोसेसची काही फी ठरलेली आहे, या प्रोसेसचा काही फ्लो ठरलेला आहे, त्यानुसारच तुम्हाला ऍडमिशन मिळणार. सो पहिलं तरी fraud calls, fraud messages, fraud mails पासून सावधान राहायचं. आणि या प्रोसेसमध्ये, मेडिकल ऍडमिशन प्रोसेसमध्ये, मेडिकलच्या पूर्ण सिनारिओमध्ये मी खूप सारं बघितलं की इथं खूप सारे असे फ्रॉड लोक आहेत, इथं खूप सारे फ्रॉड्स होतात. त्यामुळे ऑर्गनाइज्ड इन्फॉर्मेशन वर विश्वास ठेवायचा. एखादी इन्फॉर्मेशन मिळते तुम्हाला, एखादी गोष्ट मिळते तुम्हाला, कळते की बाबा इथं इथं असं असं आहे, तुम्ही ट्राय करा की त्या इन्फॉर्मेशन ती जेन्युइन आहे का याचं बघा, या सगळ्या गोष्टी बघा, पारखा आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवा. तोपर्यंत कुठल्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका, तोपर्यंत कुठलीही अमाऊंट कुणालाही ट्रान्सफर करू नका, भले कितीही जवळचा असू दे व्यक्ती, कुठलीही अमाऊंट ट्रान्सफर करण्याची आवश्यकता नाही. त्याची प्रोसेस ठरली आहे, त्या प्रोसेसमधनं जायचं आहे तुम्हाला आणि त्या प्रोसेसमध्ये तुम्ही कुठेही क्रॉप करू शकत नाही आणि कुणीही करू शकत नाही. मला मागच्या वर्षी म्हटलं सीईटी सेलमधनं सर ऍडमिशन मिळतंय मला, सीईटी सेलमधनं होतंय वगैरे, असं होत नाही. कुणीही सीईटी सेलमधनं ऍडमिशन तुम्हाला देणार नाही, तुम्हाला प्रोसेसमधनं जायचं आहे. ही सगळी प्रोसेस ही पूर्ण ट्रान्सपरंट प्रोसेस आहे, पारदर्शक प्रोसेस आहे. या प्रोसेसला कुणी क्रॉप करू शकत नाही, त्यामुळं आपल्याला प्रोसेसमधनं जायचं आहे एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण आपले डॉक्युमेंट्स यावर आपण विश्वास ठेवायचा आहे आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण कुठेही कुठलाही फ्रॉड करू शकत नाही, हे पण लक्षात तेवढंच तितकंच खरं आहे. या एंटायर जर्नीमध्ये म्हणजे आता आत्तापासून ह्या एक महिनाभर तुम्हाला असेल, या सगळ्या वेळ असेल, या सगळ्यामध्ये जास्तीत जास्त रिसर्च करा. जर रिसर्च करा इन the sense काय करा की थोडीफार माहिती घ्या, तुम्ही सगळीच इन्फॉर्मेशन घेऊ शकणार नाही, तो सो थोडीफार माहिती घ्या की काय करू शकतो, काय नाही करू शकत, कुठल्या कोर्सेसना जाऊ शकतो, अजून कुठले कोर्सेस असू शकतात. मी नाराज होण्याचं कारण नाही जर मला मार्क्स कमी पडतायत तर, मला मार्क्स चांगले आहेत तर मी नक्की चांगल्या कॉलेजना ऑप्ट करेन, पण नाही मार्क्स आहेत तर मी दुसऱ्या कोर्सेसना जाईन. सो सगळे कोर्सेस, सगळ्या गोष्टी सायमल्टेनियसली एका लेवल, एका इक्वल लेवलला. सो असं नाहीये की कुठला सुपर आहे कुठला कमी आहे, असं काही नाहीये. सो त्या त्या दृष्टीनं आपण मार्ग काढायला सुरुवात केली पाहिजे. फक्त एक गोष्ट की आत्ता लवकरात लवकर तुम्ही हे बघायला सुरुवात करा की तुमचे मार्क्स किती आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला आयडियाज यायला सुरुवात होतील की मार्क्स बाबा माझे मार्क्स एवढे आहेत, मग मला हे कॉलेज मिळेल, मला इकडे जायचं आहे, मला तिकडे जायचं आहे. हळूहळू हळूहळू या प्रोसेसना स्टार्ट होईल. असं सगळं आहे. बाकी या सगळ्या सिच्युएशनमध्ये आत्ता तरी मला एवढंच सांगायचं होतं तुम्हा सगळ्यांना, याच्यापेक्षा तरी जास्त काही नाही. प्रेडिक्शन्सचा विचार केला तर प्रेडिक्शन्स आपण करूच. एक डिटेल व्हिडिओ या दोन दिवसांमध्ये मी तुमच्या समोर ठेवेनच की लास्ट इयरला एवढा एवढा कट ऑफ होता. मी आता थोडक्यात इन्फॉर्मेशन त्याची दिलीच तुम्हाला की एवढा कट ऑफ होता. सो आता तुम्हाला आयडिया आली असेल. याच्यापेक्षा अजून मी बी एम एस किंवा बी डी एस बद्दल काही सांगितलेलं नाही आहे. सो त्याच्याबद्दल आपण पर्सनलाइज वेनं बोलूया किंवा कुणाला काही शंका असेल तर आमचे हेल्पलाईन नंबर्स आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून नक्की बोला. या दोन ते तीन दिवसांमध्ये मी फी स्ट्रक्चर पुढचे म्हणजे कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर्स काय असणार आहेत, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय असणार आहेत, कॅटेगरी वाईज रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत तुम्हाला, त्याच्याबरोबर कोणकोणते ऍडमिशन प्रोसेस होणार आहेत, या सगळ्याची इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. सो त्याला ट्यून राहा, त्याला तुम्ही फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अपडेट मिळतील. या सगळ्या सेशन्समध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही अपडेटेड राहावं, त्याच्याबरोबरीनं आम्हाला पण सातत्यानं तुम्ही काहीतरी विचारत राहावं. या सगळ्यासाठी आपण एक व्हॉट्सअपची कम्युनिटी तयार केली आहे. सो तुम्ही कम्युनिटीला पण जॉईन करा, त्या कम्युनिटीमध्ये तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन मिळून जातील. पण या सगळ्यामध्ये तुम्ही विचारत राहा, डाऊट्स काही असतील तर प्रामुख्यानं विचारा, स्टुडंट पॅरेंट म्हणून पण विचारा, जेणेकरून आमच्यापर्यंत ते पोहोचतील आणि तुमच्या सगळ्या गोष्टी आम्हाला क्लिअर करता येतील, तुमचे डाऊट्स आम्हाला क्लिअर करता येतील. या सगळ्या प्रोसेसमध्ये career NiTiची पूर्ण टीम आपल्या सगळ्या ऑफलाईन ऑफिसेस बरोबरीनं ऑनलाईन वेनं तुम्हाला मदत करेल. तुम्ही जिथं कुठं असाल, तुम्ही नागपूरमध्ये आहात, तुम्ही हिंगोलीमध्ये आहात, तुम्ही वर्ध्यामध्ये आहात, तुम्ही अजून कुठल्या भागामध्ये राहताय महाराष्ट्राच्या, तुम्हाला आम्ही ऑनलाईन सपोर्ट सुद्धा करू शकतो. त्यासाठीची Website आपली रेडी आहे, त्याची Website ची लिंक तुम्हाला आपल्या कम्युनिटीच्या चॅनलमध्ये मिळेल, त्याच्याबरोबरीनं आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळेल. आम्ही सगळ्या वेळी तुम्हाला सपोर्ट करू, सगळ्या ऍडमिशन होईपर्यंत तुम्हाला सपोर्ट करू. फक्त स्टे ट्यून राहा, आमच्या सोबत राहा, आमच्यावर विश्वास ठेवा, नक्की आम्ही तुम्हाला योग्य डिरेक्शनला पाठवू. या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठलीही टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही, अगदी स्मूथ प्रोसिजर आपली सगळ्यांची होणार आहे. फक्त काही गोष्टी आत्ता बारकाव्याने लक्षात ठेवा की आपले डॉक्युमेंट्स आपल्या हातात आहेत का, आपल्याला किती मार्क्स पडतात हे आत्ता अंदाज आला तर आपल्याला काहीतरी मार्ग काढता येईल, काहीतरी विचार करता येईल, तर तो विचार करून आत्ता ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी मी असेल, आमची टीम असेल, त्यांच्या बरोबरीनं आत्ता संपर्कात राहा. आपल्या सगळ्या ऑफलाईन ऑफिसेसवर किंवा ऑनलाईनवर एक ऑनलाईन काउन्सिलिंग सेशन पण तुम्ही अरेंज करू शकता, ऑफलाईन काउन्सिलिंग सेशन पण अरेंज करू शकता, जो की फ्री ऑफ कॉस्ट असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन पण डिलिव्हर केली जाईल. सो त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. असा पद्धतीचा हा सेशन होता. या सगळ्यामध्ये तुम्हाला ऑल the best. मी परत एकदा सजेस्ट करेन की नक्की फिरायला जा कुठंतरी, काहीतरी नवीन पुस्तकं वाचा. काही सजेशन माझ्याकडून पाहिजे असतील तर मी नक्की सजेशन्सला ओपन आहे की कुठले पुस्तकं वाचायला पाहिजेत किंवा कुठल्या काही गोष्टी बघायला पाहिजेत, कुठली मूवीज बघायला पाहिजेत, मला विचारा, मी नक्की सांगेन तुम्हाला. सो मला मेसेज करा, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेत आणि हा काही दिवस आहे तुमच्याकडं. सो एकदा तुम्ही त्या जर्नीमध्ये परत गेला तर परत तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे, परत पिसावं लागणार आहे. सो आत्ताचे काही दिवस असतील तुमच्याकडे, त्याचा तुम्ही लाभ घ्या, एन्जॉय करा. सो ऑल the best आणि हा सेशन एंड करतो. Thank you so much.